नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. तर आता आपण बघूया विक्रीसाठी गाई बाजार चांगला आहे का खरेदीसाठी चांगला आहे. तर आपण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाऊन किंवा व्यापाऱ्यापर्यंत जाऊन त्याच्या गायांची किमत्या किंवा दाताला कसे आहेत काय या संदर्भात माहिती घेऊ. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. आपल्यासाठी जाऊ आपण शेतकऱ्यापर्यंत.
साधा आहे सर ही गाय. हा, दुसऱ्या हाताची आहे. पहिल्या हाताला 11 11 11 11 लिटर पिळलेले आहे. 22 लिटर पक्की दूध आहे. अजून याला 10 दिवस बाकी आहे.
किती वेळ येतात?
दुसऱ्यांदा, दोन दुसऱ्या हाताची आहे. पुरी सहा दात आहे. हो. सांगायला 95,000 रुपये किंमत सांगतोय. दोनच गोष्टी, आपण एक 10 न 5 न अशा गाय विकलेल्या आहेत बरं का साहेब. आता बाजार मार्केटिंग तर थोडं जर 10-15 हजार रिवर्स आहे, पण तरी आपण हे मागणी साधारण 85-86 आसपासची मागणी चालू आहे. या रेंजमध्ये हे गाय आहे. गाय बघा कसे आहे, काय क्वालिटीची आहे बघा. पक्क दूध बघा, 22 लिटर आहे आणि बोलीत देणार, अंगाच्या साडाच्या सगळ्या बोलीत राहणार गाय.
मोबाईल नंबर सांगा की.
9423561397, राहणार बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हा, ती पण सात हात आहे, ती पण दुसऱ्या हाताचं आहे. तिला सुद्धा 10 11 10 10.5 10 10.5 लिटर एका टायमाला पिळलेले आहे.
काय किंमत सांगितली?
हे सांगतो 90,000 रुपये सांगतो साहेब. गाय बघा, गायची क्वालिटी बघा. 90,000 सांगतोय. ही लाखाच्या बाहेर आपण गाय विकलेली आहे. आता मार्केटिंग थोडं रिवर्स असल्यामुळं साधारण हिच्या 85 आसपासची मागणी चालू आहे. 80-81 आसपास मागणी चालू आहे, 85 आसपास द्यायची. लगा तिच्यासोबत.
काय सांगली किंमत गायची?
किंमत 1.35 सांगतोय.
1.35. बरं बरं. किती वेळ येत आहे?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय? पहिल्यावर किती पिळले?
10 11 10 11 पिळले पहिला.
10 11. बरं बरं. दाताला कसे?
दाताला आता सायदा ते.
काय दाते काय? कुठले गाई मामा ही?
अकलूज.
अकलूज. बरं बरं. काय पुढचे?
पुढची ती पहिल्यावर आहे, चौशे दाताला.
चौशे काय?
हां.
बर. कुठल्या जाती गाई?
ही होस्टन आहे.
वेस्टर्नचे होय. बर बर. काय किंमत सांगली?
हिची 1.30 सांगतो.
1.30. बर बर.
दुधाला किती चालेल?
दूध ही पहिला चालेल की 10 9 10 9 10 चालेल.
ही पुढची?
ही पहिला रोज आहे.
हिची काय सांगितली?
तिची 1.25.
1.25. दाताला कसे?
ती चौशे आहे.
चौशे.
गॅरंटी कशा कशा देत आहे आपण?
सड बंद अंग पडकीची.
हा, मोबाईल नंबर सांगा की आपला.
99 6000
99
99 6000 14 59.
14 59 59.
हिची काय सांगितली?
ही बी पहिला रोज आहे, तिची 1.10 सांगतो.
1.10.
हां,
आजचा बाजार कसा आहे मामा शेतकऱ्यांना?
आजचा बाजार चांगला, शेतकऱ्याला घ्यायला चांगला आज.
शेतकऱ्यांना घ्यायला चांगला आहे.
बरं मामा, आता आमच्या यूट्यूब चॅनलद्वारा कोण आलं तर तुमच्याकडे देणार का तुम्ही जमवून व्यवस्थित?
हो, देणार की.
बर, या पुढे या.
ही येलेली आहे या परवा दिवशी येली.
येली काय? कवा खाली झाली? बर, किती वेळ आता ये?
हां, तिचं एक ती तिसऱ्यांदा आहे, ती तिसऱ्यांदा आहे, हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. बर, काय सांगता किंमत?
1.10 1.10 सांगतो दोन्हीचे.
बर,
दुधाला किती चालत?
20-20 लिटर पिळलेले त्या दोन्ही.
बर, 20-20 लिटर.
हां, एका टायमाला 10 लिटर. ही पहिलं रो आहे.
हे
या दुसऱ्या ही तर येईल आता सकाळी.
बर, तिची काय किंमत सांगितली?
तिचं 1.5 सांगतो, 1.5.
1.5. पुढची?
ती तिसऱ्या हाताची आहे भोंडी.
तिसऱ्या हाताची बोंडी आहे.
हां, ती 22 21 22 21 22 पिळलेली आहे ती.
21-22 लिटर दुधाची गॅरंटी.
हां,
किंमत किती सांगितली ती?
1.10.
1,10,000.
दाताला कशी आहे ती?
कडदात करते आता.
बर, या पुढे.
ती पहिला रो आहे,
हे त्याची काय सांगली किंमत?
तिचं 90,000 सांगते.
90. आणि हिजे?
दुसऱ्या दाताला ती काय चार हाताची आहे, तिचं 70,000 सांगतोय.
बर,
येईल 2-4 दिवस झाले.
किती पिळते ती?
7-7 पिळते आता.
बर, किती दिवस झाले येऊन?
आज तिसरा दिवस आहे तिला.
बर बर, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
नंबर सांगितला 99 6000 1459.
नाव, गाव आपलं?
लक्ष्मण कृष्णा धुमाळ, अकलूज.
सगळ्या अकलूजच्याच आहेत त्या गाय?
हा, सगळ्या अकलूजच्या आहेत.
किती आणली त्या गाई सगळ्या?
9-10 आहेत.
10 आणले त्या गाय.